सुरगाणा तालुक्यात भात कापणीला वेग, मजुरांच्या तुटवड्यावर आधुनिक यंत्रांचा प्रभावी वापर. तालुक्यात पावसाने विश्रांती घेताच शेतांमध्ये भात कापणीचा हंगाम जोरात सुरू झालाय. मात्र मजुरांच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांना मोठा अडथळा येत होता. या संकटावर मात करण्यासाठी अनेक शेतकरी आता रिपर आणि मिनी हार्वेस्टर सारख्या आधुनिक शेती यंत्रांचा वापर करत आहेत. सुरगाणा हा डोंगराळ आणि आदिवासी भाग असल्याने येथील शेती पावसावर अवलंबून असते. यंदा अतिवृष्टीमुळे भाताचे नुकसान झाले असले तरी उरलेली शेती वाचवण्यासाठी शेतकरी युद्ध पातळीवर कापणी करत आहेत. मात्र एकाच वेळी हंगाम आल्याने मजूर उपलब्ध होत नसल्याने आणि मजुरीचे दर वाढल्याने शेतकऱ्यांना आधुनिक यंत्रांचा पर्याय स्वीकारावा लागला आहे. यंत्रांचे फायदे पुढीलप्रमाणे: वेळेची बचत. पारंपरिक पद्धतीत आठवडा लागणारे काम एका दिवसात पूर्ण होते. श्रम आणि खर्चात बचत. मजुरीचा मोठा खर्च वाचतो व श्रमही कमी होते. कामकाजात सुलभता. कापणी, मळणी आणि स्वच्छता एकाच वेळी. या यंत्राच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि श्रम या तिन्ही गोष्टींमध्ये मोठी बचत होते. मजुरांची कमतरता ही कायमस्वरूपी समस्या असली तरी आधुनिक यंत्रांच्या मदतीने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. आता ते वेळेत कापणी करून पुढील हंगामाची तयारी करू शकतात. यंदाच्या अतिवृष्टीमुळे भात पावसात भिजल्याने तांदळाचे कणी प्रमाण वाढेल, तसेच व्यापारी कमी भावाने खरेदी करतील अशी शेतकऱ्यांची भीती आहे. त्यामुळे आदिवासी विकास महामंडळाने तात्काळ भात खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. UTV न्यूजसाठी हिरामन चौधरी, सुरगाणा.